नमस्कार मित्रांनो, नमो शेतकरी मान सन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्या संदर्भामध्ये मोठी आता आनंदाची बातमी समोर आलेली आहे. बघा मित्रांनो, सहावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यासाठी अखेर शासन निर्णय GR निर्गमित करण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो, आता दुसरी मोठी खुशखबर आहे म्हणजेच की आता एकदा दोन हप्त्याचे 4000 रुपये हे वितरित करण्याची मंजुरी देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आता सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर मित्रांनो, किती तारखेला हा हप्ता वितरित केला जाणार आहे आता हे पण पाहणार आहोत. तर मित्रांनो, चला तर मित्रांनो, मग जास्त वेळ न घालता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो, आता नमो शेतकरी मान सन्मान निधी योजनेअंतर्गत आता पात्र लाभार्थ्यांना सहाव्या हप्त्याचा लाभ हवा यापूर्वीचे प्रलंबित दायित्व आहे अदा करण्यासाठी आता 1642 कोटी रुपये इतका निधी वितरित करण्यासाठी काल संध्याकाळी हा GR निर्गमित करण्यात आलेला आहे. तर पहा मित्रांनो, आता शासन निर्णय पहा मित्रांनो, नमो शेतकरी मान सन्मान निधी योजनेअंतर्गत सहाव्या हप्ता माहे डिसेंबर 2024 ते मार्च 2025 व यापूर्वीच्या हप्त्यामधील प्रलंबित दायित्व लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी आता 1642 कोटी इतका निधी हे वितरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. तर मित्रांनो बघा, आता येथे बघा स्पष्ट सांगण्यात आलं आहे की ज्या लाभार्थ्यांना मागील हप्ता मिळाला नाही त्यांना सहाव्या हप्त्याचे 2000 रुपये आणि मागील हप्त्याचे पण 2000 रुपये असे मिळून आता 4000 रुपये एकत्रच वितरित केले जाणार आहेत. तेव्हा मित्रांनो, ज्यांना आता मागील हप्ता मिळाला नाही त्यांना आता एकाच हप्ता वितरित होणार आहे आणि आता ज्यांना मागील हप्ता मिळाला नव्हता त्यांना मागील हप्त्याचे पण 2000 रुपये वितरित केले जाणार आहेत. तर म्हणजेच की मित्रांनो, आता एकत्र दोन हप्त्याचे 4000 रुपये खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर आता मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की आता किती तारखेला हा नमोचा सहावा हप्ता हे शेतकऱ्यांना वितरित केला जाणार आहे. तर पहा मित्रांनो, आज आता दिवसभरामध्ये हप्ता वितरणाची तारीख जाहीर केली जाईल. तेव्हा मित्रांनो, जसे की तारीख जाहीर होईल त्याचवेळी आपल्या चॅनलवरती तुम्हाला सर्वात अगोदर अपडेट बघायला मिळेल. त्यासाठीच मित्रांनो, जर तुम्ही आत्तापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब जर केला नसेल तर मित्रांनो, लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपल्या चॅनलवरती सर्वात अगोदर तुम्हाला अपडेट बघायला मिळेल. चला तर मित्रांनो, मग आता भेटूया अशाच पुढच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.